गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे खासदार अमोल कोल्हे हे आज पंढरीत आले असता त्यांच्या उपस्थितीत आज पंढरपूर नगरपालिकेच्या काही माजी नगरसेवकांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा पंचा गळ्यात घालून घेत प्रवेश केलाय. माजी नगरसेवक संतोष नेहेतराव, सुरेश नेहेतराव, बाळासाहेब नेहेतराव, प्रताप गंगेकर, अक्षय गंगेकर यांच्यासह अनेकांनी आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश करीत पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातील या पक्षाचे उमेदवार अनिल सावंत यांच्या विजयासाठी परिश्रम घेणार असल्याची ग्वाही दिली आहे. पंढरपुरात प्रत्येक विधानसभा निवडणुकीवेळी पाठिंबा आणि प्रवेश या घडामोडी होत असल्याचं पाहावयास मिळाल्याचं दिसून येतं. एकीकडे भाजप महायुतीचे उमेदवार समाधान आवताडे यांना परिचारक आणि त्यांच्या समर्थकांचा भक्कम पाठिंबा मिळाला असून यातूनच पंढरपूर शहर तालुक्यात कट्टर परिचारक समर्थक आमदार आवताडे यांच्या विजयासाठी कामाला लागले आहेत. तर दुसरीकडे महाविकास आघाडीत जशी उमेदवारीवरून बिघाडी झाली तशी स्थानिक पातळीवर फाटाफूट देखील झाल्याचं दिसून येतं आणि याचा फटका कुणाला बसणार याची मोठी चर्चा मतदारसंघात होत असून महाविकास आघाडीचा मीच खरा उमेदवार आहे असा दावा काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे उमेदवार करीत असल्यानं या मतदारसंघात महाविकास आघाडी मात्र अडचणीत सापडली आहे असंच म्हटलं जात आहे.
काँग्रेस महाविकास आघाडी आघाडी जी आहे त्यातूनच आम- आम्ही पहिल्यापासून आम्ही माणसं आहे.
नीट दिसत नाही व्यवस्थित.
पंढरपुरामध्ये
सगळे पुढारी राहतात एक साईडला.
आणि उमेदवारी दिली त्या संभ्रमात सगळी लोक होती आमच्या आमच्या पंढरपूर शहर ग्रामीणची. आणि त्याच्यानंतर ही उमेदवारी शरद पवार चंद्र पक्षाची ज्यावेळेस फायनल झाली त्या दिवशी आम्ही ह्या आघाडीतनं म्हणजे महाविकास आघाडी जी आहे त्याच्यातनं शरद शरद चंद्र पवार पक्षात जायचा निर्णय घेतला. आज आम्ही आम्ही मी आहे, माझे दोन भाऊ नगरसेवक आहेत, प्रताप गंगेकर आहेत, जे आमचे इथले पंढरपूरचे माजी उपनगर नगराध्यक्ष होते, त्यांचे दोन नगरसेवक आहेत, बाळासाहेब कसबे आहेत, तसेच काका पवार आहेत. असे एक साधारण दहा न दहा नगरसेवकांनी आज आम्ही प्रवेश केला आहे. आणि धंगेकर म्हणून आपले अजितदादा पवार गटाचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष होते, ते आज प्रवेश केलेला आहे. काम करून उमेदवार विजय करण्याच्या दृष्टीनं हा निर्णय घेतलेला आहे. इथल्या लोकांचा जो कौल आहे तो तुतारीच्या पाठीमागचा आहे. आत्तापर्यंत आम्ही सुद्धा राष्ट्रवादीतच पूर्वीपासून काम केलेलं आहे, त्यामुळं आम्ही इथून पुढं बी राष्ट्रवादीतच काम करणार आहे.
पंढरपूर नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदाची तुम्ही निवडणूक लढवलेली होती.
शरद लढवली होती,
थोडक्या मताने तुमचा अठ्ठावीसशे मतांनी पराभव झालेला होता.
बरोबर.
आता पुन्हा शरदचंद्र पवार पक्षात तुम्ही प्रवेश केलेला आहे, तसं काही शब्द वगैरे दिलाय का?
नाही नाही, राष्ट्रवादी पक्ष आहे, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, नगरपालिका असेल, ह्या सगळे इलेक्शन शरदचंद्र पक्षाच्या गटाकडून पंढरपूर शहर आणि ग्रामीणचे लढले जातील. मंगळवेढ्यात बी ह्याच पद्धतीनं ह्या गटाकडून केलं जाईल. त्यामध्ये इथं कुणाचा शब्द वगैरे घेण्यापेक्षा इथं ज्याचं कार्य आहे तीच पक्ष पुढं पक्ष त्या माणसाला पुढं करेल.
पंढरपुरामध्ये एक सतत चर्चेत राहिलेला आहात की प्रत्येक निवडणुकीला वेगळी भूमिका आहे, अशी एक चर्चा होत आलेली आहे. अनेक वेळा तुमचा पाठिंबा प्रवेश जनतेने बघितलाय. आता या वेळेला इकडं पाठिंबा दिलाय, काय सांगाल त्या मग?
इकडं पाठिंबा द्यायचं कारण म्हणजे आम्ही आत्तापर्यंत महाविकास आघाडीचंच काम केलेलं आहे. शरद पवारांच्या विचाराचीच माणसं आम्ही आहे आणि आत्तासुद्धा आम्ही महाविकास आघाडीच्या दृष्टीनंच आमचं सगळं यंत्रणा होती. पण आत्ता अचानक एक काँग्रेसकडनं आणि एक राष्ट्रवादीकडनं उमेदवारी झाली. आम्ही शरदचंद्र पक्षाच्या विचाराचे असल्यामुळं आम्ही हा निर्णय घेतला आहे आणि आम्ही महाविकास आघाडीच्याच पाठीमागं आहे.
धन्यवाद.